आपण सगळे घरात राहतो. आपण शाळेतून घरी येतो. खेळून दमलेलो असलो की घरी आल्यावर आपल्याला बरं वाटतं. घरात आपण जेवतो, आराम करतो, अभ्यास करतो. आपल्याला आपलं घर आवडतं, हो ना? प्राणी पक्ष्यांना सुद्धा घरं असतात, पण आपल्या घरापेक्षा वेगळी असतात, हो की नाही? काय फरक असतो बरं आपल्या आणि त्यांच्या घरात? आपल्या घराला दारं खिडक्या असतात, घरात भांडी कुंडी असतात, तसं त्यांचं नसतं. आपल्या घरात आपण वेगवेगळ्या सोयी करून घेतो. आपण आपल्यासाठी घरं बांधतो, कारण घरामुळे आपल्याला ऊन, थंडी, वारा, पाऊस, प्राणी यांच्यापासून संरक्षण मिळतं. आपल्या माणसांच्या घरात गावाप्रमाणे, प्रदेशाप्रमाणे फरक असतो. ही चित्र बघा, कुठल्या ठिकाणची आहेत ओळखता येतंय का? या चित्रांचं निरीक्षण करा. हे घर बघा, कसं दिसतंय? उतरती छपरं दिसतायत, नारळाच्या झावळ्या दिसतायत, मातीच्या भिंती आहेत. हे कोणत्या प्रदेशातलं चित्र असेल बरं? बरोबर, कोकणातलं. कोकणात पाऊस खूप असतो. ते पावसाचं पाणी वाहून जावं म्हणून कोकणातली घरं उतरत्या छपराची असतात. दगड, माती, विटा यांच्या भिंती असतात. ही केरळमधली घरं बघा, ही सुद्धा उतरत्या छपराची असतात, कारण केरळमध्ये सुद्धा पाऊस खूप असतो. दलदलीचा प्रदेश म्हणजे जास्त पावसामुळे चिखल असलेला प्रदेश. तिथली घरं आणखी जरा वेगळी असतात. गवत, बांबू, झावळ्या, पानं यांची छतं आणि माती, बांबू यांच्या भिंती असतात, कारण बांबू त्या प्रदेशात जास्त प्रमाणात असतो. महाराष्ट्रात घाटावरची घरं कुडाची असतात. कुडाची म्हणजे रेती, वाळू, माती आणि शेण यांच्या भिंती असतात, कारण तिथे पाऊस कमी पडतो. वेगवेगळ्या प्रदेशातली घरं वेगवेगळी असतात. त्या त्या प्रदेशातल्या हवामानाप्रमाणे आणि नैसर्गिक साधनसंपत्तीप्रमाणे घरांसाठी वापरलेल्या सामग्रीत म्हणजेच साहित्यात फरक पडतो. नैसर्गिक भूरूपांप्रमाणे सुद्धा फरक पडतो.
पर्वतीय प्रदेशातली घरं बांधताना कौलं, पत्रे, लाकूड यांचा वापर करतात. तिथे सपाट जमीन कमी असते, त्यामुळे दुमजली घरं बांधतात. मैदानी प्रदेशात धाब्याची घरं असतात. हे बघा, धाब्याचं घर. या घराच्या छतासाठी लाकूड आणि मातीचा वापर करतात. भिंती दगड आणि मातीच्या असतात. इथे सपाट जमीन मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे धाब्याची घरं असतात. तुम्ही राजस्थानमधली घरं बघितली आहेत का? राजस्थानमध्ये घरं कशाची असतील बरं? राजस्थान हा कमी पावसाचा प्रदेश आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तिथे रेती, दगड, विटा यांच्या भिंती आणि छप्पर गवत, झावळ्या, पानं यांचं असतं. तिथे घरात थंडावा राहावा म्हणून हे साहित्य वापरतात. माणूस पूर्वीपासून घरं बांधत आलाय. फार पूर्वी मात्र माणूस गुहेत राहत होता. नंतर पक्की टिकाऊ घरं बांधायला लागला. आता तर आपण खूप उंच इमारती बघतो. माणसाला पक्क्या घराची गरज असते, त्यामुळे माणूस नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करतो. अशी नैसर्गिक साधनसंपत्ती माणसाने खूप जास्त वापरल्यामुळे त्याची कमतरता जाणवायला लागते. माती, पाणी, हवा, दगड ही नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. ही संपत्ती जास्त प्रमाणात वापरल्यामुळे माणसाचं अनेक प्रकारचं नुकसान होतं. शेतीसाठी जमीन कमी पडते, वृक्षतोड होते, त्यामुळे पाऊस कमी होतो, वनं कमी होतात, वन्य प्राण्यांना राहायला जागा कमी पडते, त्यामुळे ते काही वेळा माणसाच्या वस्तीत शिरतात. हवा, पाणी, मृदा यांचं प्रदूषण होतं. आत्ताच्या काळात घरं बनवण्यासाठी ऊर्जेचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. मातीपासून विटा बनवतात, चुनखडीपासून सिमेंट आणि वाळूपासून काच असं बांधकामाचं साहित्य बनवलं जातं. यात विद्युत ऊर्जा मोठ्या प्रमाणात लागते. ऊर्जेसाठी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू यांचा वापर केला जातो. हे नुकसान होऊ नये म्हणून माणसाने नैसर्गिक साधनसंपत्तीचा योग्य प्रमाणात वापर केला पाहिजे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा अशा पर्यायांचा वापर केला पाहिजे. जास्त उजेड येणारी, कमी वीज लागणारी अशी पर्यावरण पूरक घरं बांधली पाहिजेत. टाकाऊ वस्तूंचा तसंच पाण्याचा पुनर्वापर म्हणजे पुन्हा वेगळ्या प्रकारे वापर केला पाहिजे. आपल्या आजूबाजूला काही बेघर लोक दिसतात. बेघर म्हणजे ज्या लोकांना राहायला घर नसतं अशी माणसं.
हे लोक अनेक कारणांमुळे बेघर असतात. त्यांना घर परवडत नाही, त्यांच्याकडे कमी पैसे असतात. अशा लोकांसाठी परवडणारी घरं उपलब्ध करून दिली पाहिजेत. एकूणच माणसानी त्याच्याकडच्या साधनसंपत्तीचा योग्य उपयोग केला तर सगळ्यांना राहायला घर मिळेल. आपण काय शिकलो? घरामुळे आपलं थंडी, ऊन, वारा, पाऊस, प्राणी यांच्यापासून संरक्षण होतं. माणसाला पक्क्या घराची आवश्यकता असते. नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून माणसं घरं बांधतात. प्रदेश, भूरूप, हवा यानुसार माणसाची घरं वेगवेगळ्या साहित्यापासून बनवलेली असतात. आता घरांची गरज वाढल्यामुळे नैसर्गिक साधनसंपत्ती कमी पडायला लागली आहे. माणसानी या संपत्तीचा योग्य वापर केला पाहिजे. पर्यावरणपूरक घरं बांधली पाहिजेत. स्वाध्याय. खालील वर्णन वाचा. अशी घरं कोणत्या प्रदेशात पाहायला मिळतात ते लिहा. लाकूड आणि मातीचं छत, दगड विटांच्या भिंती, बांबू, झावळ्या, पानं यांचं छत, माती आणि बांबू यांच्या भिंती. पुढील वस्तू कोणत्या पदार्थांपासून बनवतात? वाळू, सिमेंट, विटा. तुमचं घर कोणकोणत्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून बांधलेलं आहे ते माहिती करून घ्या आणि लिहा.